पूर्ण झाले. तर त्या गीताचा सामूहिक गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण सादर करत आहोत. त्या गायनाच्या आधी या ठिकाणी भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन आपल्या संस्थेचे सचिव माननीय किशोर महाजन हे या ठिकाणी पूजन करतील. प्रमुख अतिथींना विनंती करतो या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करायचं.
आपल्या संस्थेचे सचिव सेक्रेटरी माननीय किशोर भाऊ महाजन, शिक्षण विभागाचे विविध केंद्रांचे असलेले केंद्र प्रमुख आणि आपल्या बीडचे शिक्षण विभागाचे प्रमुख असलेले आणि शिक्षण जामनेर पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय संजय पाटील सर आणि त्यांच्यासोबत आलेले विविध केंद्रांचे केंद्र प्रमुख, आपल्या शाळेचे माननीय मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण होऊन एकशे एकावन्नाव्या वर्षामध्ये या गीताचा प्रवेश झालेला आहे. सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर हे गीत लिहिलं गेलं. आनंदमठ नावाची एक कादंबरी ते लिहित होते बंकिमचंद्र चटर्जी, बंगालमधले असलेले ते साहित्यिक होते आणि राष्ट्रीय विचाराने प्रेरित असं ते व्यक्तिमत्व होतं. ब्रिटिशांचा तो काळ होता, ब्रिटिशांचं ते राज्य होतं आणि कर्दन काळ त्याला म्हटलं जातं. अशा पद्धतीचा वरवंटा तिथल्या लोकांवर अमानुषपणे चालवत होते. त्याविषयी प्रचंड असंतोष जनतेमध्ये होता. तर ह्या जो अमानुषपणे आपल्यावर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, याला तोंड देण्याची ताकद आपल्यात निर्माण होईल आणि त्याने लोक पेटून उठतील. आपोआपच ब्रिटिशांचा हा जो अत्याचार आहे तो झुगारून देतील आणि निर्भयपणे रस्त्यावर उतरतील. हा विचार लक्षात घेऊन आनंदमठ या कादंबरीमध्ये या दुर्गेच्या उपासनेच्या निमित्तानं हे गीत त्या ठिकाणी त्यांनी लिहिलं.